रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग बंधाचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग नव्या उत्सवाचा साजरा करू होळी संगे. होळी व रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी बनवलेला स्वयंपाक होळीसाठी खास. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली मी बनवली होती बटाट्याची भाजी. उकडलेल्या बटाट्याची भाजी सगळ्यांनाच माहिती आहे. आता मी करत आहे तयारी दही वडे करण्याची. सो यावेळेस दही वडे मी उडदाच्या डाळीचे न बनवता मुगाच्या डाळीचे बनवले होते. वडे खूपच सॉफ्ट, फ्लफी आणि क्रिस्पी झाले होते. फ्रेंड्स, जर तुम्हाला दही वड्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला खूपच आवडेल. सो आता ह्या मुगाच्या डाळीत मी ॲड केलेले आहे दोन मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. हे सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि आता पीठ काढून घेतल्यानंतर त्याला छान प्रकारे आता फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटाल ना फ्रेंड्स तेवढं पीठ हलकं पडतं आणि फुलून येतं आणि त्याच्यामुळे आपले वडे खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतात. सो आता मी हे फेटत आहे. छान प्रकारे फेटून घेऊयात. फेटल्यानंतर त्याच्यात मी ॲड करणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा सोडा, चिमूटभर एवढाच. आणि पुन्हा ते पीठ फेटून फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटाल तेवढं वडे आपले खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतात. आता तुम्हाला सांगणार आहे, हे बघा आता मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा पीठ छान प्रकारे मी फेटून घेणार आहे. माझ्या मिस्टरांना आणि मुलाला हे दहीवडे खूपच आवडतात. सो मी हे त्यांना जेव्हा खायचे असतील तेव्हा मी नक्की बनवते. सो आता मी तुम्हाला एक ट्रिक आणि टिप सांगणार आहे की आपलं हे पीठ कसं तयार तयार झालं हे ओळखायचं. ते एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यात हा पिठाचा गोळा सोडला. जर पिठाचा गोळा आपोआप वर आला, तरंगला, तर समजायचं आपला आपलं जे पीठ आहे ते आता वडे तळण्यासाठी रेडी झालेलं आहे. कढईत तेल तापत ठेवलं, त्याच्यात मी पापड आणि कुरडई आधी तळून घेत आहे. थोडं थोडाच केला होता स्वयंपाक, कारण आम्ही दोघेच असतो, मिस्टर आणि मी. आमचा मुलगा असतो I I T जोधपूरला हॉस्टेलमध्ये. सो स्वयंपाक खूप थोडाच करावा लागतो. कधीही जेव्हा जेव्हा सण असतो, फेस्टिवल असतात, तेव्हा आम्ही दोघेही त्याला खूप मिस करतो. तोही आम्हाला खूप मिस करतो. तोही आपले फेस्टिवल आणि सण सगळे मिस करतो. मोस्टली सणांच्या दिवशी जे बनवलेला स्वयंपाक असतो, जे जेवण असतं, तो ते सगळं महाराष्ट्रीयन पद्धतीचं मिस करतो. तिथेही त्यांना प्रत्येक फेस्टिवलला आणि तिकडच्या पद्धतीने जेवण सगळं खायला मिळतं, पण आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण तो नेहमी मिस करतो.
काय करणार ना, त्यांच्या एज्युकेशनसाठी, करिअरसाठी, फ्युचरसाठी त्यांच्या आपल्याला त्यांना आपल्यापासून लांब पाठवावंच लागतं. सो फ्रेंड्स, आता आपले वडे छानपैकी आपल्याला क्रिस्पी आणि गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सो आता छान प्रकारे हे वडे रेडी झालेले आहेत गोल्डन कलरमध्ये, त्याला मी आता काढून घेत आहेत आणि आपण ते आता साईडला ठेवून घेऊयात. सो ह्याच्यातलंच पीठ थोडंसं मी भजी करण्यासाठी काढून ठेवलं होतं साईडला. यावेळेस ठरवलं बेसनाची भजी बनवण्याऐवजी मुगाच्या डाळीची भजी करूयात. सो ह्याच पिठात मी ॲड केलं चिरलेला कांदा, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, ओवा, थोडासा खायचा सोडा आणि मीठ आणि सगळे एकत्रितपणे मिक्स केलं आणि आता याची भजी तळायला मी घेणार आहे. सो आता भजी तळायला घेतलेली आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान अशी क्रिस्पी भजी तळून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीची भजी खूप टेस्टी झाली होती आणि यमी झाली होती. नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला सुद्धा. माझ्या मुलाला आणि मिस्टरांना पुरणपोळी खूप आवडते. होळी म्हटलं की हमखास सगळ्यांच्या घरी पुरणपोळी ही असतेच. फ्रेंड्स, तुम्ही काय काय बनवलं होतं तुमच्या घरी होळीसाठी खास, ते नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा काय काय तयारी तुम्ही केली होती होळीसाठी ते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. हे पहा, आता आपली भजी रेडी होत आलेली आहे. दोन्ही बाजूनी मी छानपैकी तळून घेणार आहे क्रिस्पी होईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. काही पदार्थ आहेत जे मी आधीच केलेले होते, हे जे पटकन होणारे होते ते मी तुम्हाला दाखवत आहे. जर ते सगळ्याच पदार्थांचा व्हिडिओ शूट केला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी जे मोजकेच पदार्थ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. बासुंदीसुद्धा बनवली होती, त्याच्यासाठी बघा कढईच्या मागे पॅन आहे, त्याच्यात दूध मी तापत ठेवलेला आहे. त्याची रेसिपी मी कधीतरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो फ्रेंड्स, आता आपली भजी तळून तयार होत आहे. नंतर सगळा स्वयंपाक आटपल्यानंतर मी गेले होते खाली होळी च्या पूजेसाठी. तुम्ही नक्की सांगा की तुमच्या इथे कशाप्रकारे होळीचा सण साजरा केला जातो. सो फ्रेंड्स, आता आपली भजी रेडी झालेली आहे तळून. ही पहा किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि किती क्रिस्पी दिसत आहे ही भजी. सो आता हिलासुद्धा आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. फ्रेंड्स, आता भजी तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दहीवड्याची पुढची प्रोसेस सांगणार आहे, कशाप्रकारे आपण ते आता तयार करायचे आहेत. सो एका बाउलमध्ये मी घेतलं होतं गरम पाणी, कोमट असं पाणी, त्याच्यात ॲड केलं मीठ आणि त्याच्यात आता हे वडे मी सोडून घेणार आहे. थोडा वेळ भिजत ठेवणार आहे पाच मिनिटासाठी. फ्रेंड्स, हे वडे आपण तळून एका डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तळलेले फक्त वडे ते आठ ते दहा दिवस आरामशीर राहतात आणि मग ते तुम्हाला जेव्हा हवे तेव्हा तुम्ही ते बनवून खाऊ शकता. आता हे भ वडे जे आहेत आपले, जे चांगल्या प्रकारे सोक झालेत पाण्यामध्ये, ते मी असे पिळून घेत आहे, त्याच्यातलं पाणी काढून टाकत आहे आणि आता ते एका बाउलमध्ये मी ठेवत आहे. सो आता मी दाखवणार आहे की मी कशाप्रकारे वड्यांची प्लेटिंग केली ती. सो हे जे भिजवलेले वडे होते, पिळून घेतलेले, ते आता मी एका प्लेटमध्ये अरेंज केले आहेत. त्याच्यावर मी आता हे दही टाकणार आहे, गोड दही.
दह्यामध्ये साखर टाकून ते छान प्रकारे फेटून घेतलेलं आहे. मिक्सरला अजिबात लावायचं नाही आहे, नाहीतर ते पातळ होतं, हातानेच फेटायचं आहे. आणि याच्यावर ॲड केलेलं आहे मी लाल मिरची पावडर, चाट मसाला, जिरा पावडर, भाजलेला जिऱ्याची पावडर तुम्ही याच्यावरती ॲड करू शकता. हिरवी चटणी, पुदिना आणि कोथिंबीरीची. माझ्याकडे ती आता अवेलेबल नव्हती म्हणून मी फक्त चिंचेची चटणी वरून ॲड करत आहे. तर हिरवी चटणी असेल तर आणखीन खूप छान लागतं, पण असाही वडा खूप छान लागतो. आणि आता मी ॲड करत आहे डाळिंबाचे दाणे सजवण्यासाठी. कोथिंबीरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. सो पहा किती यम्मी आणि टेस्टी दहीवडे तयार झालेले आहेत. सो आता फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे नैवेद्याचं ताट जे मी देवासाठी तयार केलं होतं. याच्यात आहे बासुंदी, दहीवडा, श्रीखंड, कुरडई पापड भजी, पुरी, पुरणपोळी आणि आमटी. ओहो, बटाट्याची भाजी वाढायचीच राहून गेली. सो हे आहे नैवेद्याचं ताट. आता मी निघाले होते खाली पाया पडण्यासाठी होळीच्या. सो हे ताट मी तयार करून घेतलं होतं पूजेचं आणि ह्याच्यात होता नैवेद्य झाकून ठेवलेला. हे पहा, आमच्या सेक्टरमध्ये अशा चौकामध्ये इथे होळी पेटवली जाते. सगळे जमले होते होळीच्या पूजेसाठी. हे पहा, छान प्रकार प्रकारे होळीचं दहन केलं गेलं आणि सगळे त्याच्या भोवती फेऱ्या मारत आहे. मुलांनाही खूप आनंद झाला होता. फ्रेंड्सबरोबर मी असे फोटो काढले, सगळ्यांनी एकमेकांना कलर लावला आणि छान प्रकारे आम्ही एक फोटोज काढले, छान प्रकारे गप्पा मारल्या. मी आणि मिस्टरांनी हो होलिका दहन होण्याच्या आधी फोटो काढला होता. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. होळीच्या आणि रंगपंचमीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन अशा व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.